श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, रात्रीच्या वेळेस अर्जंट व्हिडिओ केला कारण उद्या आहे देव उठणी एकादशी. म्हणजेच आपले विष्णू महाराज, विष्णू देवता जे चातुर्मासात पहिल्या महिन्यात झोपी गेलेले असतात, शेषनिद्रेवर गेलेले असतात, त्यांचा उद्या उठण्याचा दिवस. आणि त्यांनी जो शंकरदेवांवर म्हणजे भगवान शिवशंकरांवर स्वतःचा सर्व कारभार सोपावलेला असतो तो उद्यापासून त्यांच्या हातात यायलाही सुरुवात होते. याचाच अर्थ चातुर्मास संपण्याचा दिवस म्हणजेच देव उठणी एकादशी. देव उठणी एकादशीला भगवान विष्णू शेषनिद्रेतून जागे होतात आणि महादेव आपल्या आपल्या कारभारी जातात आणि भगवान विष्णू आपल्या आपल्या कामाला लागतात. असा साधा सोपा मराठीत अर्थ तुम्हाला मी सांगते की उद्यापासून म्हणजे परवापासून, उद्या एकादशी आहे, परवापासून शुभ कार्याला सुरुवात केली जाते. आत्ता या 4 महिन्यात लग्न, वास्तुशांती या गोष्टी टाळल्या जातात. तर ज्यांना काही आता नवीन गोष्टी करायच्या आहेत म्हणजे गाडी वाहन ह्याच्यासाठी नाही, मात्र लग्न शक्यतो या 4 महिन्यात नाहीच होत. चांगली कामे पण या 4 महिन्यात शक्यतो नाही होत. चांगली कामे म्हणजे काय, जी अगदी मोठी कामे असतात, जसं की लग्न असेल किंवा बारसं तर करू शकतो, लग्न जास्त करून लग्न वगैरे शुभ कामे या दिवसामध्ये केली जात नाहीत. वास्तुशांती या दिवसामध्ये केल्या जात नाहीत. मात्र नवरात्री किंवा नवरात्रीचा 9वा दिवस अशा दिवशी बऱ्याच जणांनी काही गोष्टी घेतलेल्या वगैरे आहेत, ते चालतं. त्यामुळे असं काही मानून घेऊ नका की आम्ही या 4 महिन्यात शुभकार्य केलं होतं, आता काही होईल का, तर काहीही होत नाही. चला पटकन आपण देवउठणी एकादशीचे काही उपाय बघणार आहोत आणि काही माहिती तुम्हाला देणार आहे. उद्या देवउठणी एकादशी आहे. आपल्याला भगवान विष्णूंवर उद्या पंचामृताने अभिषेक करायचा आहे. जर दक्षिणावर्ती शंख तुमच्याकडे असेल, माझ्या तोंडातून जी सेवा किंवा जो उपाय वारंवार जातो त्याचा थोडा विचार करून ते करत जावा, कारण ते खरंच फायदेशीर असतं. माझ्या दिवसाड व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणं असतं की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती देवघरात स्थापन करा आणि प्रत्येक शुक्रवारी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी घेऊन पंचामृत घेऊन त्यांना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्ही अभिषेक करा. आपल्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती पण आहे आणि दक्षिणावर्ती शंख पण आहे. मूर्ती आपली अष्टधातूची आहे आणि शंख ओरिजिनल आहे, जो पडला की फुटतो त्याला म्हणायचं ओरिजिनल. आणि जे प्लॅस्टिकचे एवढे मोठमोठाले येतात, म्हणजे मोठाले येतात ते खोटेच येतात असं नाही मला म्हणायचं, पण जे पडल्यावर फुटत नाहीत ते असतो प्लॅस्टिक. ही एक त्याची ओळखायची खूण आहे. तर चला आता तो विषय नाही आपला, ज्यांना मागवायचे त्यांना नंबर माहीत आहे 7757949441. तर या ह्याच्यावर आपण मेसेज करू शकता. तर उद्या आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप सतत उद्या करायचा आहे. पिवळ्या वस्त्रावर आपल्याला भगवान विष्णूंना ठेवायचे आहे अभिषेक करून. त्यानंतर पिवळी फुले व्हायची आहेत.
पिवळी फुले, आपल्याला जे काही सजावट, अत्तर, जे तुम्हाला जेवढं काही वाटेल ते करायचं आहे. ज्यांच्याकडे मूर्ती नाही त्यांनी कृष्णाची मूर्ती घ्या, बाळकृष्णांची, कारण ते पण विष्णूच आहेत, राम ते पण विष्णूच आहेत. आणि काही नसेल आपले महाराज आहेत, जे कुठल्याही देवाची सेवा केली तरी महाराजांपर्यंत पोचती, त्यामुळे महाराजांची मूर्ती घेतली तरी चालेल. पण विनंती करते की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित मूर्ती नसेल लवकरात लवकर मागवा. अभिषेक केला त्यानंतर पिवळ्या वस्त्रावर ठेवलेत की आपल्याला पिवळ्या 21 अक्षता घ्यायच्या आहेत. किती? 21 अक्षता. प्रत्येक अक्षता तुम्हाला पिवळी करायचीच आहे. आणि त्यानंतर त्या 21 अक्षता वाहत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या 21 अक्षतांचा हे केल्यानंतर तुम्हाला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि तो देवापुढे लावायचा आहे, म्हणजे भगवान विष्णूंच्या समोर लावायचा आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचे 11 पाठ तुम्हाला करायचे आहेत. 11 पाठ व्यंकटेश स्तोत्राचे संस्कृतमधले करायचे आहेत, जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. साधारण 1-2 मिनिटात एकदा होते, असे 11 वेळा तुम्हाला करायचे आहे. वेळ नसेल काळजी करू नका, एकदाच करा, पण मनापासून करा. एक माळ किंवा 11-21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. आता संध्याकाळच्या वेळेस काय करायचं तेही सांगते. संध्याकाळच्या वेळेत तुम्हाला दिवे लावायचे आहेत, ते म्हणजे कणकेचे दिवे करा किंवा पणत्या करा, काहीही करा. 4 दिवे आपल्याला घ्यायचे आहेत. एक भगवान विष्णूपाशी म्हणजेच आपल्या देवघरापाशी, दुसरा दिवा तुळशीच्या इथे, कारण भगवान विष्णू हे तुलसी प्रिया भगवान विष्णू आहे, म्हणजे तुळस आणि विष्णू यांचं खूप जवळचं हे आहे, म्हणजे काय म्हणतो आपण तुलसी प्रिया विष्णू असं म्हटलं जातं. तर तुळशीच्या इथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे, दरवाजामध्ये एक मुख्य तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि कोणत्याही मंदिरात जर विष्णूंचं मंदिर असेल उत्तम, कृष्णाचं मंदिर असेल त्याहून उत्तम, अन्यथा राम मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला एक दीपदान उद्या नक्की करायचे आहे. त्याचबरोबर उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आठवणीने घालायची आहे. आपल्या नाभीला म्हणजे नाभी म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, आपल्या नाभीला ओली हळद म्हणजे हळद कालवून त्याचा टीका लावायचा आहे. पूजा करताना या बोटाने भगवान विष्णूंना हळद आणि केशर मिश्र करून केशराची काडी त्यात घालून, केशर नसेल चालेल, नुसती हळद घ्या, त्याची पेस्ट करा आणि भगवान विष्णूंना आधी टीका लावायचा आणि त्याच बोटाने आपल्याला टीका लावायचा. याच पद्धतीने उद्या भगवान विष्णूंना नैवेद्य म्हणून बुंदीचे लाडू, बेसनचे लाडू किंवा कोणतीही पिवळी बर्फी, ह्यातलं काहीही जमत नसेल तर आपण केळ्यांचा नैवेद्य उद्या दाखवू शकतो, कारण केळ भगवान विष्णूंना प्रिय आहे, त्यामुळे केळाचा नैवेद्य पण आपण दाखवू शकतो. अशा पद्धतीने उद्याच्या काही छोट्या छोट्या सेवा तुम्हाला सांगायच्या होत्या म्हणून आत्ताचा व्हिडिओ केला. सगळ्यांना देव उठणी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला इथेच पूर्णविराम देते. श्री स्वामी समर्थ.